घट्ट करा मासाहेब. जिजामाता विचारतीये, काय घडलं? विश्वासराव सांगतायत, मासाहेब, तुमचे आबासाहेब लखोजीराजे जाधव, तुमची तीन भावंड रघोजी, आचरोजी, यशवंतराव साहेब सकाळच्या प्रहराला निजामाच्या दरबारामध्ये मुजऱ्याला गेली. दरबार शांत बसला होता. लखोजीरावांनी नेहमी प्रमाणे ताई साहेबा निजामाला कुर्णी सात केला आणि कुर्णी सात होताच निजाम निघून गेला. ताई साहेब, लखोजीरावांना हे वागणं अगदी नवखं होतं. ताई साहेब, एवढ्या एवढ्या सरदाराच्या म्यानातल्या तलवारी बाहेर पडल्या. ताई साहेब, काही कळता क्षणी हातामध्ये तलवार नसलेल्या लखोजीराव जाधवांनी हातामध्ये जांभिया घेतला, तीन पुत्रांनी हातामध्ये कट्यारी घेतल्या. पण ताई साहेब, साध्या जांभियाने आणि कट्याराने किती तो प्रति हल्ला होणार? शेकडो नराधम कुत्र्यांच्या हल्ल्यामध्ये लखोजीराजे जाधव कापले गेले. ताई साहेब, तुमची तीन भावंड मारली गेली. ताई साहेब, दिवस कोणता आहे? रक्षाबंधनाचा आहे. जिजामातेंच्या जीवनामध्ये ज्वालामुखीनं उद्रेक केला होता. जिजामाता म्हणतीये, भगवंता, कोणत्या जन्माचं पाप पदरामध्ये माझ्या घातलंस रे? अरे आता उठावं, पंचारती ओवाळावी, सिंदखेड राजाला जावं, तीन भावंडांना हाका मारावी, आबासाहेबांना आवाज द्यावा, आबासाहेबांना सांगावं, आबासाहेब, तुमची जिजू आली हो आबासाहेब. आबासाहेबांच्या गळ्यामध्ये पडावं, तीन भावंडांना सांगावं, बघा दादा, दादा, मी पुण्यात आली आहे, तुझ्या हातामध्ये राखी बांधायला आली आहे दादा. पण तीन भावंडांचे मुर्दे निजामाच्या दरबारामध्ये नियतीने रक्षाबंधनाच्या दिवशी पाडले होते. नियतीने कहर केला होता. अरे माझ्या जिजामातेने अन्न सोडलंय, पाणी सोडलंय, सगळ्या गोष्टींचा त्याग केलाय. त्या शिवनेरीच्या तटावरती बसतीये. अरे माझा शिवनेरी किल्ला कुठे आहे? अरे त्या शिवनेरीच्या पूर्वेला भीमाशंकर, एका बाजूला लेण्याद्री, एका बाजूला भीमाशंकर, एका बाजूला ओझर, एका बाजूला मोरगावचा गोसावी, एका बाजूला त्या आंबा घाटातली आंबा अंबिका, अशा कोंदणामध्ये बसवलेला माझा शिवनेरी किल्ला आहे. अन्न पाणी टाकून दिलंय माझ्या जिजामातेनं. लक्ष्मीबाईंनी यावं, लक्ष्मीबाईंनी सांगावं, ताई साहेब, अन्न सोडू नका, पोटातल्या लेकरासाठी अन्न सोडू नका, त्याच्यासाठी खा, त्याच्यासाठी जगा. तुम्हाला जगायचंय, तुम्हाला लढायचंय. आणि आमची जिजामाता म्हणतीये, कुणासाठी जगू? हे दिवस कशामुळे येत आहेत? अरे ज्यांच्या मनगटांच्या सामर्थ्यावरती निजामशाही उभी राहिली, त्याच आमच्या आबा साहेबांना निजामानं मारून टाकलं. का का भारत मातेच्या कपाळाचं कुंकू का गेलाय? भारत माता विधवा का झाली आहे? भारत माता रंडकी का झाली आहे? का का का? आणि जिजामाता म्हणते, कारण भारत मातेला सार्वभौमत्व असणारं सिंहासन नाहीये, भारत मातेला सार्वभौमत्व असणारा राजा नाहीये, म्हणून भारत माता विधवा आहे. आणि ती जिजा माता श्रीकृष्णाला प्रश्न विचारते. कुणाला? श्रीकृष्ण भगवान परमात्म्याला प्रश्न विचारतीये, भगवत गीता काढतीये. आणि भगवत गीता काढल्यानंतर आमची जिजामाता म्हणतीये, हे भगवान श्रीकृष्ण भगवान परमात्म्या, अरे कौरव पांडवांचं धर्म अधर्माचं युद्ध ज्यावेळेस चालू झालं आणि ते युद्ध चालू झाल्यानंतर अरे अर्जुनानं हाती गांडीव धनुष्य घ्यावं, रथावरती स्वार व्हावं आणि रथावरती स्वार होताच गांडीवावरती प्रत्यंचा चढावी आणि अर्जुनाचे हात थरथर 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 कापरायला सुरुवात व्हावी. श्रीकृष्णाला विचारावं, हे अर्जुना, ही युद्धभूमी आहे आणि युद्धभूमीवरती फक्त लढावं लागतं, रडून चालत नाही, लढावंच लागतं. तू का घाबरलाय? तुला ग्लानी आली आहे, तुझे हात थरथर कापरायला लागले. आणि अर्जुनानं सांगावं, भगवंता शस्त्र कुणावर चालू? भीष्म पितामह, द्रोणाचार्य आम्हाला वडिलांसमान आहे, आम्हाला गुरु समान आहेत. ते कौरव जे लढताय ते आमचे चुलत भाऊ आहेत, ते आमच्या रक्ताचे आहेत, ते आमच्या हाड्या मासाचे आहेत, तयांच्यावरही आम्ही शस्त्र चालू जमणार नाही. कशासाठी हे युद्ध? आणि श्रीकृष्ण भगवान परमात्म्यानं ती भगवद्गीता मोटिवेशन स्पीच त्या कुरुक्षेत्रामध्ये आमच्या अर्जुनाला सांगावं. आणि गीतेमध्ये एक श्लोक आहे, सुंदर श्लोक आहे, तो श्लोक सांगावा आमच्या अर्जुनाला. श्रीकृष्ण भगवान परमात्म्यानं सांगावं, यदा यदा धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय दुष्कृतां धर्म संस्थापनाशाय संभवामी युगे युगे. श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुना, ज्या ज्या वेळी अधर्माची शक्ती वाढेल, धर्म नाहीसा होत येईल, सज्जनांचा संहार होईल, दुर्जनांची शक्ती वाढेल, अशा समयाला धर्माच्या रक्षणासाठी, अधर्माच्या समाप्तीसाठी, सज्जनांच्या रक्षणासाठी, दुर्जनांच्या संहारासाठी मी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये इथे जन्म घेईल. जिजामाता म्हणती, अरे अर्जुना, एका द्रौपदीचं वस्त्रहरण झालं म्हणून तू जन्म घेतलास, लाखो द्रौपदी आज किंचाळतायत. तुला वाटतं ना मी कुंती बनावं, तर ही जिजाऊ कुंती बनायला तयार आहे. जर माझ्या पोटी धर्माचं राज्य करणारा युधिष्ठिरासारखा पुत्र माझ्या पोटी जन्माला येणार असेल तर ही जिजाऊ कुंती बनेल. अर्जुनासारख्या हाती गांडीव धनुष्य घेऊन कुरुक्षेत्राचं रणांगण रण झुंजविणारा अर्जुन जर माझ्या पोटी जन्माला येणार असेल तर ही जिजाऊ कुंती बनेल.
दुर्योधन दुःशासनाला भरम सभा मंडपामध्ये मांडीवरती थाप मारून सांगणारा की ज्या मांडीवरती द्रौपदीला बसविण्याचं दुस्साहस तू केलंस, त्याच दुःशासनाची मांडी फोडून त्याच रक्तानं द्रौपदीचं केस धुवून काढेल, अशी भीम प्रतिज्ञा करणारा भीम माझ्या पोटी जन्माला येणार असेल तर ही जिजाऊ कुंती बनेल. हे मागणं घातलंय जिजामातेनं जगदंबेला, आदिशक्ती आदिमायाला हे मागणं घातलंय. आम्ही पण मागणी घालतो. स्त्रियांना डोहाळे लागतात. तुम्ही जर आजचा छावा चित्रपट बघण्याऐवजी लांड्याचा पठाण चित्रपट जर बघायला गेला तर तुमच्या पोटी जन्माला येणारी अवलाद बलात्कारी आणि बांडगुळच निपजणार आहे. कारण गर्भसंस्कार हे पोटामध्येच होतात हे विज्ञानानं आत्ता सांगितलं. हे आम्ही हजारो वर्षांपूर्वी सिद्ध करून दाखविलं. पोटातल्या गर्भातल्या अभिमन्यूनं चक्र किंवा व्यूह कसं भेदायचं हे आम्ही कुठे शिकलो? महापुराणामध्ये शिकलो. एवढा आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म आमचा पुरातन आहे. हे मागणं मागितलंय, दिवस उजाडलाय. फाल्गुन वद्य तृतीया शालिवाहन शके 1551 संवत्सरे उत्तरा नक्षत्र चालू झालं. पहाटेचा प्रलय निघून गेला, पहाटेची प्रहर निघून गेली आणि सुईनबाईला कळालं जिजामातेंच्या मुखावरती तेलकटपणा जाणवू लागलेला आहे. जिजामातेंना चालणं जड झालेलं आहे. सुईनबाईला कळालं काय जिजामातेंची प्रसूती जवळ आलेली आहे. त्या शिवनेरीच्या एका गृहामध्ये त्या खोलीमध्ये आमच्या जिजामातेला घेऊन गेलेले आहेत. आता इथं कोणती फॉरेनवरनं 19 फेब्रुवारीला छत्रपतींना जन्माला घालणारी सीझर करणारी डॉक्टरीन बोलावली नाहीये. राजांचा जन्म झाला हिंदू पद्धतीने, म्हणजे फाल्गुन वद्य तृतीया शालिवाहन शके 1551 हा झालाय. 19 फेब्रुवारी ही इंग्रजांचं खरकट चाटणारी अवलादी साजरा करतात. मम्मी म्हणणं म्हणजे इंग्रजांची विष्ठा चाटणं आहे. पप्पा म्हणणं, भगवंताला असं पाया पडणं हे इंग्रजांचं अनुकरण करणं आहे. आणि त्या शिवनेरी किल्ल्यावरती जिजामातेने फाल्गुन वद्य तृतीयेला एका सुपुत्राला जन्माला घातला. त्या सुपुत्रानं काय केलं तर अगदी 50 वर्षाच्या कालकाधीमध्ये जो 1647 साली फतेह खान आला, 1659 साली रहमतुर रहीम अफजल खान आला, सिद्धी जोहर आला, कारतलब खान आला, तो उझबेकिस्तानचा आहे. अगदी आग्र्याला जाऊन हातावर तुरी देऊन आले. मिर्झा राजे जयसिंगाला जे तहामध्ये किल्ले दिले, हातामध्ये राहिले 9 किल्ले. आणि ज्या दिवशी ज्येष्ठ शुक्ल त्रयोदशी हा दिवस उजाडला आणि रायगडावरती गागा भट्टांनी सांगितलं की या राज्याला स्वतःच सिंहासन असावं. कुणाचं?
स्वतःच. वारंगळ संपलंय, देवगिरी संपली आहे, विजयनगर गेलाय, इंद्रप्रस्थ गेलाय, हिंदूंना म्हणवणारा स्वतःच राज्यच नाहीये. गागा भट्ट म्हणतात, फक्त लढाया करून होणार नाही, स्वतःच छत्र असावं. या धरणीमतेवरती छत्र धरणारा, सार्वभौमत्व असणारा एक राजा असावा. ज्येष्ठ शुक्ल त्रयोदशी रायगडावरती 32 मनाचं सोनेरी सिंहासन सजलं. छत्रपती शिवाजी महाराज, जे आतापर्यंत पोर्तुगीज, इंग्रज, डच, मोगल, आदिलशाह, कुतुबशाह, निजामशाह आमच्या राजांना म्हणायचे, हा दरोडेखोर आहे, हा लुटारू आहे. तो.